यशोदा ऐकत परे पाहिली भगवंत. एक म्हणे लोणी माझे भक्षी चक्रपाणी. कोणीच ते भांडे भरले कांदे. गाई वासुरे सोडितो. येवनी आम्हासी सांगतो. अष्टदळ काढिले अंगणी. तरी मोठे चक्रपाणी. घेऊनिया आला अग्र. घराती लावीना. तोंडावर तुझ्या बापाचे हे घर. घेतसे वर खडे. दिल्या देवोनी रडे. देखोनिया करो म्हणे केवढे हे कुशल. सांगती काऱ्हाणी नामा म्हणे ऐका कानी. काऱ्हाणे सांगाया सांगाया काऱ्हाणे सांगाया.
रोज गोपिका माऊली, खरं सांगू, तुम्ही एकदा आमच्या बरोबर पंचक्रोशी प्रदक्षिणेला या. आरारारारा कानाची धनी फिटते ऐकायला. बा आपल्या पारगावचे म्हणजे मंगळूर पारगावचे सभापती शिवाजीराव चव्हाण हे आमच्या बरोबर होते. ते म्हणले, महाराज अरे तुम्ही कीर्तनात काहीच म्हणत नाही, इथं ऐकायला गेली महाराज. ते परतीला आळ पण पुण्यातून आळंदीपर्यंत आमच्या बरोबर जातो. सगळं चौकाडा भजन राहतं, सगळं चौकाडात म्हणायचं. हो, ज्ञानोबा सोहळ्यात कावडीचं भजन ऐकण्यासारखं आहे, तुफान भजन राहते. आमची जर कावडी सुरू झाली, पोलीस लोक ऐकत चलत येतात. काय म्हणते ती माणसं. आमच्याकडे एकायची, माझ्याकडे गायक तितकेच आणि वादक तितके, मला माणसंच नाही प्रसन्न. पुढं जा, म्हाताऱ्यानंतर आपलाच नंबर आहे. असं लय माणसं प्रसन्न आपल्या पुढं जा, माणसं तितकीच आपल्याकडे. कोण्या गावाला जाऊ द्या, तितकीच माणसं आपल्याकडे. ऐका, आणि मग गोपिका गाराणं सांगायचे. यशोदा म्हणली, काय गाराणे सांगा हा, त्याचं वय काय, तुम्ही बोलाता काय, खोड तुम्ही करता, नाव त्याचं घेता, तुम्ही लपोनी आता भवरा आणि घेता शारंगधरा, तुम्ही बारामतीच्या बारा, तुम्ही बारा घरच्या बारा गे. हे बघा, मी रात्री प्रवास करून आलो, त्याच्यामुळे मला जरा खोकला खाकला एखादा शब्द मागं पुढं होऊ शकतो माझ्याकडून. गोपिका म्हणल्या, यशोदे आता तुला गाराणं सांगतच नाही, मग उद्या तुझा मुलगा हाताला धरून दाखवते मग बोल. भगवान म्हणले, पेंद्या मला हाताला धरायला निघाली, कोणी रे ती? पेंद्या म्हणला, ती वरल्या मळ्यातली. काय नाव आहे तिचं? शांताबाई. हा शांताबाई, हो शांताबाई. मग ती वरल्या मळ्यातून गावात काय आली? चार दिवस झाले देवा, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम तुझी तक्रार घेऊन येते. सारखा वरला मळा गाव, वरला मळा गाव, चक्करा नकरा चक्करा नकरा. कोण? शांताबाई. पेंद्या घे तिचं घर नंबर देऊन. पेंद्या म्हणा आमच्याच मळ्यात राहिला, चला तिथं. जाणून या हरी त्याच घरी आला चोरी, गडिया ठेवून बाहेर पूर्व. आज तिसावा नेम आहे बरं. आजच्या नियमातली गवळण ह्या तिसाव्या नियमातली गवळण. आज सकाळीच मी नियम वाचून आलो, मी प्रामाणिक आहे. तिसावा नियम आहे, सगळा नियम वाचून आलोय महाराज. आणि मग देव चोरीला आले, ती दारात बसली होती काठी घेऊन. आता कृष्ण येईल मग कृष्ण येईल, काठी घेऊन बसली होती. देवाने घरात मागच्या दाराने आले, दही दूध लोणी खाल्लं, गोपाळाला खाऊ घातलं, कापडं काढली आणि अंगाला लोणी लावलं. का बरं? काकूने धरलं का हात नाही सडला पाहिजे. काकू दारात बसली होती, आता येईल मग येईल. बोलता चालता इतक्यामध्ये हरी आला, आले देव. काकू जय हरी जय हरी. लगेच धावला, धावून या धरिला करी, हाताला धरा चल तुझ्या इकडे. लय नाकाने कांदे सोली ती, नाकाने कांदे कशी सोली ती बायांना विचारलं पाहिजे. अहो कांदा कापला तर ठसका लागतो आणि लोक बाया म्हणते तिले नाकाने कांदे सोली ती. नाकाने कांदे सोलायचं नवीन तंत्रज्ञान आणलंय का? भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे. मग यशोदा लय नाकाने कांदे सोली ती, तिला दाखवते तिचा कांदा कसं धरलंय. आणि भगवंताचा हात धरून निघाली निघाली असा पारावर तिचा नवरा बसला होता, त्याचं वय शंभर, हिचं पंच्याण्णव. आणि देवाने म्हाताऱ्याला बोलले इकडे या. म्हातारा आला आणि लोण्याचा हात होता देवाचा, देवाने घेतला हात काढून आणि दिला म्हाताऱ्याचा हात हातात. आता बाईला कळायला पाहिजे होतं कवळं मनगट कोणाचं, धोळा मनगट कोणाचं. आता काय काय बाया बी ना, मी आपल्या महाराष्ट्रातलं नाही सांगत, मध्य प्रदेशातलं सांगतो. मग तुम्हाला मग इकडं कधी मध्य प्रदेशला गेलं? आणि मग आता त्याचं शंभर वय, हिचं पंच्याण्णव. आणि म्हातारी म्हाताऱ्याचा हात धरला आणि म्हातारी म्हातारा काय म्हणते, चल तुझ्या इकडं, चल तुझ्या इकडं. म्हातारा म्हणा माझ्या इकडं, आता माझं शंभर वय, माझी आई जाऊन चाळीस वर्ष झाले तुझ्या इथे गेल्या हा, आणि मला माझ्या इकडं काय मसनात नेती का काय आता? मग दोघं नवरा बायको हातात हात घालून चालले, अख्खं गाव गोळा झालं. काय पहिले लोक वागत होते, आता तुम्हाला काय सांगा, लग्न झालं तरी सात सात वर्ष बोलत नव्हते, आता लग्नाच्या आधी सात वर्ष बोलत. आता का असा बेकार निघालाय पुढारी, आता काय सांगा. परवा एक आम्हाला आता लग्न सरी चालू आहे, कोणी मुलाकडे पत्रिका घेऊन येते, कोणी मुलीकडे पत्रकार. काल एक जोडपच पत्रिका घेऊन आलं. मी गडबडलो ना, म्हणलं काय लगीन कोणाचं? ते जोडपं म्हणलं आमच्या दोघांचं. तुमच्या दोघांचं लाज नाही वाटत का? म्हणलं लग्नाच्या आधी जोडीने पत्रिका वाटीत का? आणि ते मी कीर्तन करा ना, तुम्ही तर डीपीवरच आकडा टाकला ना. हं? ए वाल्मिक बुवा, गौतम बुवा, हे म्हणजे माऊली तुम्हीच लय मागं राहिले. हा
जग लय पुढे गेले.
मागं कस काय राहिलो? अहो कलियुग आहे, भाग्य समजा पत्रिका घेऊन दोघंच आले, तिघ नाही आले, मॅरेज नाही. काळ बेकार निघालाय माऊली, बेकार काळ. हे ही पुण्याई आज आपण इथं बसलोत ना, ही कोंडाजी बाबा डेरे यांची पुण्याई माऊली. हे त्यांनी ह्या दोन तीन तालुक्याला आरडून आपटून संस्कार लावले. आवलादीशिवाय तर बोलत नव्हती ती. हा आता आम्ही बोललो तर तुम्ही आमची गाडीच आडीत आणि इथं. त्यांनी जे आज ठोकून ठाकून ह्या दगडाला देवपण आणले, म्हणून आमचं आज तुमच्या तुम्ही आमच्या पुढे बसले, नाही तिथं कोण बसलं असतं? नाही तर की आपल्या पुणे भागात कीर्तनाला माणसं, हा गौतमी पाटील आल्यावर बघा खडग्यातले बी वर येतील, खडगे बी हालत येत.
लय बेकार काळ आला. आणि मग दोघं नवरा बायको निघाले, हातात हात घालून त्यांच्या मागं अख्खं गाव. तिला वाटायचं कृष्णाची तक्रार ऐकायला गाव आले. गाव कृष्णाची नाही, म्हातारा म्हातारीचा सिनेमा पाहायला आलं. तिकडं देव घरी गेले, आंघोळ केली, कडेवर जाऊन बसले. आणि आईला म्हणले, आई जरा गल्लीत चल ना. आई म्हणजे गल्लीत काय? म्हणजे सिनेमा आलाय पाहायला आलाय. म्हणजे कोणता? म्हणजे सायरा. हा, म्हणजे कोण कोण? म्हणजे परशान आरची दोघंच आले. तोपर्यंत तर घराणं आलं दारात. यशोदे बाहेर ये बाहेर, घराणं घेऊन आले. यशोदाने कृष्णाला घेऊन. आणि मग म्हातारी बघत या, माझं घराणं तिच्या कडून आहे, मग हातात कोण आहे? म्हातारी खाली बघतच नव्हती. आणि मग पाहिलं वय वर्ष शंभर वर्षाचा म्हातारा. अहो वीज कडाडाव तशी म्हातारी कडाडली, तुम्ही माझ्या हातात कधी आले? मालक म्हणला लगीन झालंय तेव्हाच आलोय मी. आता आलोय. लग्नापासून तुझ्याच हातात आहे. तुझ्यासाठी मी भावातून बाहेर निघालो, रानात राहायला गेलो, आई बापाला वृद्धाश्रमात धाडलं, तुझ्यासाठी मी मुंबईला गेलो राहायला. चल रे लक्ष मुंबई. मंडळी, ज्यांनी जग दाखवलंय त्यांना सांभाळावं माऊली, सांभाळा. माझी विनंती सगळ्यांना, पत्रकार, तुम्ही लहानपणी तुम्हाला जे बाळ होतात त्या बाळाचं जे तुम्ही संगोपन करता, त्याला दूध कशी पाजतात, आंघोळ कशी घालतात, त्याला तुम्ही त्याची शी कशी धुतात, याचं शूटिंग करून ठेवा. नाही ते दिवस आलेत माऊली. आणि तुम्हाला का त्यांनी घराबाहेर काढायचं ठरलं का त्याला माझी एवढी शूटिंग, एवढी व्हिडिओ कॅसेट पहा आणि मग घराबाहेर काढ. मग त्याला अक्कल येईल की यांनी किती वेळ दिलाय मला लहानपणी. असे लहानपणी जर आपल्या नरड नाणी दाबलं असतं, जग पाहायला भेटलं असतं. हा, आई बापाला सांभाळायचं काम नाही का आपलं? हा, काम नाही कुशाल माना टोलीचा.
आहे आहे आहे.
हा, याच्यात इथं किती माया पुढे बसलेले आहेत आता, आई बापा संग बोलत नाही. वर बघा खाली काय पाहता, तुम्हाला कळू नाही ज्यांनी जग दाखवलं. हा, मा बाईलेच्या गोता आवडीने पोशी आणि माता पिते अशी दौडून थुंका थुंका रे त्याच्या तोंडावर. तुकाराम महाराज कीर्तनात एक जण उठलं, तुकाराम का उठला? महाराज खाऊ नये पण मी तंबाखू खाल्ली. आणि मग थुकायला उठलं. तुकाराम महाराज म्हणले, मग उठ जाणार कुठं? मागं बाया, इकडं टाळकरी, इकडं द्याव, इकडं बुवा, थुकणार कसा? तो मलाच प्रश्न पडला. मग तुकाराम महाराज त्याला म्हणले, बाबा आता तू तंबाखू खाल्ली ना, जो सासू सासऱ्याला जपतो पण आई बापाला जपत नाही, इथं जर कोणी असन त्याचं तोंड पाहून थुक.
टाळ्या वाजायला तुम्ही, आई बापाला येड्यात काढायला तुम्ही, फार शहाणे. वर्षाने आलोय म्हणून नवीन फाळा आणलाय असो. रान जरा वर्षात कसं झालं, यंदा पावसा पाण्याने लय मार खाल्लाय. माऊली ज्यांनी जग दाखवलं त्याला आपलं जपायचं काम आहे हो माऊली. काही लागत नाही, तुम्ही फक्त रोज म्हणायचं आई हा तुला आज तू जेवली का, हा तुझी आंघोळ झाली का, आई तुला पातळ आणू का, मला ती ठिकाणा देऊन झाली.
जेवली का?
आणि अख्ख्या पिंपळगाव सांगत माझ्या पोरासारखं पोर नाही, रोज पातळ घ्यायचं विचारायचं, रोज विचारायचं. तुम्ही रोज म्हणायचं आई तुला कोणता डाग करायचा सांग, घेऊन नका, फक्त म्हणा, ती म्हणणारच नाही, कारण तिने ते सगळं पहिलं भोगलेलं आहे. बापाला रोज म्हणायचं दादा तुम्हाला नवं धोतर आणतो, दादा तुम्हाला तर चांगली मजरी टोपी आणतो, अगदी लिंबू कापावा शिकार पाहिजे बघा त्याला, तुम्ही एवढंच म्हणा, म्हातारा धोतराला ठिगळं देऊन राहील. पण अख्ख्या पिंपळगाव सांगत माझ्या पोरासारखं पोर नाही, अख्ख्या आंबेगाव तालुक्यात कोणाला असं पोर नाही, मला रोज विचारते. तुम्हाला एवढं विचारच चढ झालंय. आता घोटाळा असं आहे, इथं सगळी गळालेली आंबे बसलेत, तुम्ही आज पोरं आणायला पाहिजे होती तुमची. हो म्हणजे काय आता तुम्ही पोरं इकडे दिले सोडून नारायणगावला असो, आणि म्हणून
शाळेत शाळेत गे- शाळेत गेला.
खरं पोरांसाठी असो. आता तुम्ही सगळे गळालेले आहेत, असो त्याला असते काय त्या गळालेला आंबा चिटकायचा कसा, मोठा प्रश्न आहे. आणि मग म्हातारा पाहिलं, मग तिने खाली मान घातली, यशोदेने मान वर केली, अगं तू कोणाला धरायला निघाली, हा ब्रह्मविधीचा जनिता तुम्ही याला धरू पाहता, हा कैसाई राहता गे गोकुळच्या नारी. यशोदेने कान धरला, तिथं राहू नको, उद्या जाईन मी रानात, सवे घेऊन गोदना. देव रानात जायचे, मर्दाने खेळ खेळायचे, खेळ खेळून थकले, तुका म्हणे आता खेळ मोडावा पर प्रकारे. अहो, खांदी भार पोटी गोप, साडेबारा झाले, काही माणसं उशीर आले, नाही कीर्तन हाती लागलं तर निदान दोन घास तरी हाती लागले का नाही? म्हणून त्यांचाही विचार करणं गरजेचं. लवकर यायला काय होतं तुम्हाला, काय लगीन लावायचं होतं तुम्हाला पहिले असं. आणि म्हणून मग सगळ्याच्या शिकोऱ्या एकत्र केल्या, देव मध्यभागी बसले, देव सर्वाला प्रसाद वाटतात, स्वर्गातून देव पाहतात, भागवतकार वर्णन करतात, बिभ्रदवेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मसरण कमलं तत्फलान्यंगुलिषु तिष्ठन्मध्ये स्वपदी सुहृदो हासय नरभविस्वैः स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञ भगवान केले गोपाल कृष्ण भगवान की जय.
तो खाण्याचा प्रसाद खाण्यासाठी स्वर्गातून.